डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं पद्मश्री महाराष्ट्रभूषण अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली व सचिनदादा धर्माधिकारी यांच्या प्रेरणेनं अहमदनगर शहरात आर टी ओ कार्यालय व केडगाव येथील पाच गोडाऊन प्रांगणात विविध प्रकारच्या शेकडो वृक्षांची ट्री गार्ड लावून वृक्ष लागवड करण्यात आली. या वृक्ष लागवड मोहिमेत शेकडो सदस्यांनी सहभाग नोंदवला. नगर येथील केडगाव पाच गोडाऊन व आर टी ओ ऑफिस प्रांगणात झालेल्या वृक्षारोपण अभियानात वृक्षारोपण करण्यासाठी सर्वप्रथम जेसीबीनं खड्डे घेण्यात आले. केडगाव येथील पाच गोडाऊन प्रांगणात झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी प्रांताधिकारी सुधीर पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी हेमलता बडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सुमारे दीडशे वृक्षांची लागवड करण्यात आली. नगर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रांगणात झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गोरक्ष कोरडे व आर टी ओ कार्यालयाचे वरिष्ठ सहाय्यक वैभव गावडे यांच्या हस्ते वृक्ष लावून करण्यात आला. या ठिकाणी सुमारे शंभर वृक्षांची लागवड करण्यात आली. वृक्ष लागवड मोहिमेच्या प्रसंगी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोटर वाहन निरीक्षक स्मिता कोल्हे, गोरक्ष कोरडे, न्यायालयीन का अधीक्षक कैलास मिसाळ, वरिष्ठ सहाय्यक वैभव गावडे, विनोद त्रिमुखे, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती चौधरी मॅडम, श्रीमती नेटके, श्रीमती गांधी, पुरवठा निरीक्षक शिवराज पवार, गोदाम व्यवस्थापक प्रशांत पवार, वाहतूक प्रतिनिधी दिनेश नायक, आदित्य बडे, मोहन आंबेकर यांच्यासह स्त्री सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सौजन्याने महाराष्ट्र भूषण श्री डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यार्थ स्मरणार्थ श्री वृक्ष लागवड व स- संवर्धन अभियान कार्यक्रम प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगर येथे आयोजित केलेला आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत सगळा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
या ठिकाणी.
या अभिनव उपक्रमाला आर्ट ऑफिस अहमदनगर यांच्यातर्फे शु- शुभेच्छा देतो. नाही.
धन्यवाद.